Guys, good afternoon. कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. R D B Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर मी आज जाणार आहे माझ्या बारकूपाड्या गावात, गुलशन मच्छीवाला जो माझा मित्र आहे, तर तिथे त्याने गृहप्रवेश ठेवला आहे आणि छोटीशी पूजा ठेवलेली आहे. तर तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो. तर गाईज, मी आलेलो आहे त्याच्या पहिल्या घराच्या जवळ. तर पहिला घर तुम्हाला दाखवू शकतो आहे. हा बघा, हा त्याचा पहिला घर आहे आणि ही त्याची व्हॅन. तर व्हिडिओ कंटिन्यू राहा, मी तुम्हाला त्याचं घर दाखवतो. हा पहिला आणि आता दुसरा दाखवायला चाललोय मी, बघा. तर पहिला घर हा बघा झाला दाखवून. हा दुसरा घर आहे. हा दुसरा घर बघा कसा आहे. आत्ता त्याने गृहप्रवेश ठेवलेला आहे. हा दुसरा घर बांधलेला आहे. तर मी आता आलेलो आहे त्याच्या घरी. ही त्याची आई, मच्छीवाली आई, माझी मावशी. हे मामा घ्या वाटून नाही का तुम्हाला त्या दिवशीच्या व्लॉगमध्ये बोललेलो. हा दिलीप कांबरे मित्र माझ्याच टायमाला आलेला आहे बरोबर. हा सोनू मित्र. हे बघा कशी पूजा ठेवलेली आहे. वास्तुशांती घरभरणी, गृहप्रवेश. हे बघा मस्त छान घर बांधलेलं आहे. आणि हा बेडरूम, पी ओ पी वगैरे रेडी पोझिशन. लाद्या पण खूप छान मारल्यात. दरवाजे बघा. आणि इकडे तुम्हाला दाखवतो, जेवायला बसलेले आहेत पाहुणे. जेवायला पहिलाच गुलाबजाम दिसलेला आहे मला ताटीमध्ये. या जेवायला हाय करा सर्वांनी. हाय हाय करा, हाय करा, हाय. भाऊजी बरे आहेत ना? आणि यांनी काय घेतले? यो जेवत नाही बघा, ऍपल वर जोर घेतले यांनी.
याला ॲपल आवडतं, डाल भात नाही आवडत वाटतं. ही माझ्या ताईची बहीण, हे ताईची मुलगी. ही माझी ताई आहे ना, ही माझी ताई मच्छीवाली, रोटरी क्लबला बसतं ती. वाम घेता विजय असे कावा कावा गुलशनकडे नसल्यावर. ही पोर तिची. अगं म्हणजे पोरच झाली ना, भावाची पोर, पोरच. मग ही वहिनी माझी, बालचंद गायकर याची बायको. ही पण पोरच आहे. कारण बहिणी तुम्ही किती जणी आहेत? चौघी बहिणी आहेत ना, मग सगळ्यांच्या पोरी तुमच्याच पोरी, बरोबर का नाही? ही मोठी पोर कल्याणच्या बायची. तर इथं आता माझ्या बारकूपाड्यातली काकी आलेली आहे पाया पडायला. काकी, काका कुठे आहे? सोबतील नाही आले पाया पडायला? हे त्यांचे जोडीदार काकीचे आणि कल्याणची मोठी बाय. कारण त्या चौघी जणी आहेत ना, ही सर्वात पहिली मोठी बाय. हाय. तर तुम्हाला आता जेवताना दाखवतो काय काय आहे. तर आमच्या इथल्या सर्व ओळखीची माणसं आहेत, त्यांनाच आमंत्रण खा खास आमंत्रण केलेलं आहे सर्वांना. तर या दोन्ही माझ्या काकी साहेब. बघा हा कुठला टाइम आहे पाया पडण्याचा आमचा? साडेतीन चार वाजायला आलेत. आणि हॉल बघा कसा सजवलेला आहे मस्त. झुंबर बघू शकता तुम्ही, मस्त आलिशान हॉल बनवलेला आहे. आणि हा गुलशन मित्र माझा बघा कसा टोपी घालून राम राम पाहुणा, राम राम. बघा कशी जोडी आहे आमची. तुम्हीच सांगा ना, तारीफ तुम्हीच करा. एक नंबर जोडी आहे, एक नंबर. टोपी बाकी एकदम सूट होत. हा नाव घ्यायला लागेल.
काचेच्या बरणीत ठेवले होते काजू, काचेच्या बरणीत ठेवले होते काजू, गुलशन रावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी दीदी.
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this, बिल्कुल चूतिए लोग हो आप लोग.
आता गुलशन तू एक जे
मग नाव बी नाही घेते.
घे घे घे, नाव घ्यायला लाजायचं नसतं.
नाही रे नाही.
घे पटकन.
नाही घेत रे नाव.
अरे जे काहीतरी
नाही घेत मी.
घे, लाजायचं नाही. अरे लाजू नको,
पण ना नाव घेते
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
अरे लाजू नको, लाजू नको, लाजू नको.
ना मग
अरे लाजला, लाजू नको, लाजू ना. घे ना नाव, घे ना,
पण नाव घेतच नाही, काय बोलू?
घे नाव घे.
अरे पण काय सांगू? तू सांग, नाव घेत नाही.
गुलशन माझा मित्र नाव घेत नाही.
नाव घेत
नाव घेल ना.
नावाची काय विषय नव्हता, आणखी दवा खिशात.
अरे बाबा, एक नंबर नाव घेतलं. बघितलं, आईने फुल सपोर्ट केलेला आहे नाव घेण्यासाठी मुलाला. आणि आईचा आशीर्वाद सदा पाठीशी असो.
मामी चालते.
हा.
जाऊन ये, काय करीत होतो?
तुम्हाला मी जेवणामध्ये काय आहे ते दाखवणार होतो, ते दाखवतोय आता. बघा, वरण भात, मिरच्या, गुलाबजामुन, चण्याची डाल आणि काय मशरूम आणि मधीन लोणचं टाकले माझे, वाटाणा पनीर आणि मिक्स भाजी.
मिक्स भाजी. मिक्स भाजी.
तर या जेवायला सर्वांनी. मंडळी हाय करा सर्वांनी परत. का लाजतायत? आपल्याच गावात आहेत आपण, कशाला लाजायचा? हा
बात तो सही है.
ना, जेवणाची मजा घ्यायची काकी. माणूस आज आहे ना उद्या नाही. हसून मारायचा, कोणाला त्रास देऊन नाही. त्या दिवशीच्या ब्लॉग मध्ये मी दाखवलं मला गुलाबजाम नव्हता भेटला. या दिवशीच्या ब्लॉग मध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे, मला पापड नाही भेटला. हे बघा, मला पापड नाही दिला. त्या दिवशीच्या ब्लॉग मध्ये दाखवलं मला गुलाबजाम नाही भेटला. इकडे बघा पापडच नाही. आता येईल पापड. हे बघा ताई चालली लगेच आणायला. ताई आण पटकन पापड, नसला तरी तलून आण, पण थांबन जेवाचा. बघा या कल्याणच्या मोठ्या बाईंनी मला पापड आणलेले आहेत. बघा दोन दोन पापड दिलेत. नाराज नको हो बोलतो दादा. मी आता चाललोय वरचा फ्लोअर बघायला. तर हे बघा वरती आहेत ना सहा रूम काढलेले आहेत.
सारू
एक, दोन,
तुम्ही कमी करणार अरे दिसेल तुला व्यवस्थित.
तीन,
अरे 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 चार.
चार,
एक कपडा
पाच
भाडोत्री राहायला आले तर.
आणि हे सहा रूम. तिकडचा पहिला जो घर आहे ना त्याचा, तिथे पण वरती रूम काढलेले आहेत ना.
हा बरोबर.
आणि बघा कशी गॅलरी काढलेली आहे वरती. हे बघा इथे हवा बघा कसली भारी येते. टेरेसवर मस्त छान हवा येते. बोलतोय जसं घर बांधलं आणि कलर मारायला घेतल्या घेतल्या साईच्या साई रूम भरून गेले, म्हणजे भाडोत्री आले. तर चला मी आता उतरतो खाली. अरे बाबा,
आज उतर धरून.
मोठी शिडी झाली रे, मोठी शिडी झाली एकदम.
हा मोठी सीट आहे ना.
तर मी आता सर्वांना बाय करतो, पण लाईटच गेली आहे, लाईट गेली लाईट. तर आता सर्वांना भेटतो आणि निघतो. कुठे गेले मामा? चल भेटू. चला वहिनी, चल मावशे, चल.
बरं आहे ना बाकी.
हां तर चला गाईज भेट. तुम्ही बघू शकता रिक्षामध्ये आता कोण बसलेले आहेत, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा छोट्या छोट्या बाय बसलेले आहेत आमच्या. हे बालचंद गायकर, गुलशनच्या भावाची मुलगी. तुझं नाव काय?
हंसिका
हंसिका बालचंद्र गायकर.
बाय गायकर.
बाय तू, तुझं नाव?
श्वेता गुरु गायकर.
तू कल्याणच्या बाईची पोर.
हा.
तर तुम्हाला कुठलं छान गाणं आवडत असेल ते बोलू शकता तुम्ही. तुम्हाला ब्लॉगमध्ये घेतोय मी, बोला पटकन लवकर. तुमच्या आवडीचं गाणं बोला, दोघींपैकी एकाने बोला कोणीतरी.
आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोड, किती छान दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
छान छान मस्त गाणं बोलले तुम्ही. Bye bye. तर चला गाईज भेटूया. Guys good evening. आम्ही आलेलो आहे गजानन मार्केटला, उल्हासनगर. तर तुम्ही बघू शकता. चला तुम्हाला गणपतीचं आगमन झालेलं आहे उल्हासनगरला.
तर गाईज बघा गजानन मार्केट कसा पॅक भरलेला आहे. जाऊ का बोलता जाऊ का? बघा गजानन मार्केटमध्ये कशा गल्लो गल्ल्या आहेत. हॅलो, कशा गल्लो गल्ल्या आहेत बघा गजानन मार्केटमध्ये. दुकानं एवढी आहेत आणि कपडे पण एवढे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, तर माणूस कन्फ्यूज होऊन जातो. एवढे व्हरायटी आहेत भारी भारी, पण आशा अशी असते की अजून त्याच्यापेक्षा भारी भेटावं. तर आम्ही या दुकानातून निघलोय आता, आता इकडे बघतोय बाजूच्या दुकानामध्ये. मी आता गजानन मार्केटमधून निघालेलो आहे आणि मी काय शॉपिंग केली आहे बघा, भरपूर शॉपिंग केलेली आहे. तर चला मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, गुड नाईट, जय एकविरा.